चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे, भर चौकात नागडा करून मारू.
गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव चांगलंच चर्चेत असून हे गाव आता राजकारणाच्या केंद्रस्थानी आलंय. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तमराव जानकर हे विजयी झालेत, तर भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव झालाय. मात्र विजयी होऊनही उत्तमराव जानकरांनी मारकडवाडीतल्या मतदानावर शंका उपस्थित केली आहे आणि बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची मागणी आयोगाकडे केली आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे नुकतेच मारकडवाडीत येऊन गेले. शरद पवार यांच्या दौऱ्यानंतर आज भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत हे मारकडवाडीत दाखल झाले. नुकत्याच झालेल्या शरद पवारांच्या सभेला उत्तर देताना राम सातपुते यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय.
राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. की समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. भर चौकात नागडा करून मारू. नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही.
तर आता राष्ट्रवादीचे महादेव बालगुडे यांनी राम सातपुते यांचा चांगलाच समाचार घेतलाय. ते ट्विट करत म्हणाले, राम सातपुतेची भाषा बघा. परवा मारकडवाडीतील ग्रामस्थांवर गुन्हे दाखल केले गेले आणि आज त्याच मारकडवाडीत ही घोडा लावण्याची, मारण्याची, जेलमध्ये टाकण्याची भाषा केली गेली. येत्या काळात माळशिरस आणि मारकडवाडीतील जनता हा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.